नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
एखाद्या देशाच्या सीमा जेव्हा सुरक्षित करायच्या असतात तेव्हा त्या सीमा तलवारीच्या टोकांनी आखायच्या आणि त्याला रक्ताचं शिंपण घालायचं, असे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे विचार देशाच्या कुठल्याही परराष्ट्र नीतीला तंतोतंत लागू पडतात, असे डोंबिवलीत सावरकरांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये पार्थ बावस्कर बोलताना म्हणाले. सावरकरांचे हिंदुत्व काय आहे आणि आज आपण खऱ्या अर्थाने हिंदुत्ववादी आहोत, हिंदू आहोत म्हणजे कोण आहोत हे त्यांनी ओघवत्या शैलीत सांगितले. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ डोंबिवली विभागातर्फे स्वातंत्र्यवीर सावरकरांची जयंती सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरी करत सावरकर जयंतीला सावरकर विचारांचा जागर करण्यात आला. स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था डोंबिवली शाखेचे ह्याला विशेष सहकार्य लाभले. राष्ट्राच्या सीमा या खडगांची तिखट धार आणि तोफांचे गोळेच ठरवीत असतात, हे तात्याराव सावरकरांचे ब्रीदवाक्यांनी ह्या कार्यक्रम सर्वेश हॉल येथे संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे नाशिकचे माननीय महंत सुधीरदासजी हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते स्वातंत्र्यवीर सावरकर प्रेमी अभ्यासक आणि प्रतिथयश वक्ता पार्थ बावस्करजी यांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध करत शब्दांच्या तोफांनी सावरकरांचे विचार ऐकवत सर्वांच्या मनात सावरकर रुजवला. कार्यक्रमाची सुरुवात ईशस्तवन व गणेश वंदनाने झाली. ऑपरेशन सिंदूरमधील हुतात्म्यांना आदरांजली वाहून स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष शशांक खैर यांनी संस्था चालवित असलेल्या विविध उपक्रमांची माहिती यावेळी दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष निखिल लातूरकर हे विराजमान होते. तसेच स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थाचे अध्यक्ष निवास कुलकर्णी हे स्टेजवर विराजमान होते. स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केले जावे ह्यासाठी यावेळी सह्यांची मोहीम राबवण्यात आली. स्वातंत्र्यवीर सावरकर प्रेमींनी सावरकरांची पुस्तके खरेदी करण्याचा आनंद घेतला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ठाणे जिल्हा अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ सदस्य कल्याण व डोंबिवली अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ सदस्य ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
दोन ते तीन वाक्यात माहिती करणार आहे. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ गेले अठरा वर्ष ब्राह्मण समाजाची सेवा करत आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा त्यांचं काम चालू आहे. सध्या दिल्लीमध्ये ब्राह्मण भवन बांधलेलं आहे करोलबागमध्ये. करोलबाग येथे जे ब्राह्मण भवन बांधलेलं आहे ते विद्यार्थ्यांसाठी, पर्यटकांसाठी आणि जे दिल्लीला स्वतःच्या कामासाठी जातात त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिले आहे. त्याचबरोबर दहा राज्यात असेच ब्राह्मण भवन बांधायचा संकल्प अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाने सोडलेला आहे. त्याचबरोबर अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ ई डब्ल्यू एस आणि अमृत संस्था आणि परशुराम आर्थिक विकास महामंडळ या माध्यमातून ब्राह्मण समाजाची सेवा करत आहे. ज्यांना कोणाला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढायचं असेल त्यांनी नंतर मला संपर्क करावा. त्याचबरोबर अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाची छोटीशी वर्गणी असते तीनशे साठ रुपये तीन वर्षासाठी, ती भरून सभासद व्हायला ज्यांना आवडेल त्यांनी जाता जाता क्यू आर कोडवरती आपली वर्गणी भरून जावी. मला माहीत आहे की मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही, पण दोनच मिनटं फक्त सांगतो की आपल्या संस्थेचे अध्यक्ष गोविंदरावजी कुलकर्णी आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आपल्यासमोर आहेतच. आपली संस्था ज्या गोष्टीत काम करत नाही अशा गोष्टी नाहीत. बत्तीस प्रकोष्ठामध्ये आपली संस्था काम करते. कुठल्याही संस्थेत एवढ्या प्रकोष्ठामध्ये काम केलं जात नाही. सव्वीस राज्य, दहा सॉरी दहा राज्य सव्वीस जिल्हे याच्यामध्ये आपली संस्था काम करते. कुठल्याही जिल्ह्यामध्ये कोणालाही अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे सदस्य किंवा काम असेल तर तुम्ही संपर्क करून आपली कामं करून घेऊ शकता. त्याचबरोबर विद्यार्थी मार्गदर्शन, महिला सबलीकरण, महिला सक्षमीकरण, उद्योगासाठी चालना मिळणे, व्यासपीठ तयार करणे हे अनेक उपक्रम आपण स्वतः राबवत असतो. शिधा वाटप करणे गरजूंना, त्याचबरोबर वैद्यकीय मदत, शैक्षणिक मदत, पुस्तक वाटप असे अनेक आपले उपक्रम आहेत. आपण आतमध्ये येताना आपल्याला पत्रक प्राप्त झाले नसेल तर पत्रक जरूर घ्यावे.
नमस्कार. आज डोंबिवलीमध्ये सावरकर जयंतीचा कार्यक्रम होता आणि त्या निमित्ताने खरं तर आत्ताच्या काळामध्ये हिंदुत्व म्हणजे नेमकं काय, आपण हिंदू आहोत म्हणजे कोण आहोत हे सांगण्याची खऱ्या अर्थानं तरुण पिढीला गरज आहे, कारण ते विस्मरणामध्ये जात आहे. सातत्याने आपण एकच फक्त एक इतिहास, खोटा इतिहास तरुण पिढीपुढे मांडतो आणि त्यामुळं खरा जो आपला इतिहास आहे, अस्सल शौर्याचा इतिहास आहे, खरं तर आपण सगळ्यांनी मिळून त्या अटकेपार झेंडे लावलेले आहेत, तो हिंदूंच्या पराक्रमाचा, शौर्याचा, स्वाभिमानाचा इतिहास पुन्हा एकदा आळवणं, पुन्हा एकदा नव्या पिढीपुढे सांगणं आवश्यक आहे आणि त्या सगळ्याला सावरकर चरित्राची जोड देणं आवश्यक आहे. त्याचं कारण सावरकरांचं चरित्र तेजोमय चरित्र आहे. ज्या माणसांनी गेल्या काही वर्षांमध्ये खूप सोसलं, खूप भोगलं, म्हणजे मृत्यूनंतर सुद्धा सावरकरांच्या वाट्याला ज्या यातना आणि वेदना दिल्या गेल्या त्याच्या पार्श्वभूमीवर आज सावरकरांचं चरित्र, सावरकरांनी अंदमानात सोसलेले छळ, त्यांच्या सगळ्या त्या अंदमानातल्या कारकिर्दीची माहिती आणि त्याच्यानंतर येणारं लखलखीत हिंदुत्व आजच्या काळात कसं आहे हे सांगणं, तरुण पिढीपुढे मांडणं गरज आहे. आणि सातत्याने सावरकर जयंती असो किंवा इतर अनेक निमित्त असो, त्या निमित्तांच्या माध्यमातून ते हिंदुत्व मी मांडत असतो, कारण आपल्या अवतीभोवती अशा अनेक घटना घडत आहेत ज्या आपल्याला सावध करणाऱ्या आहेत, येणारी रात्र वैर्याची हे सांगणारे आहेत आणि आपण जागे होणं आवश्यक आहे. आपण फक्त मला काय त्याचं या प्रवृत्तीत अडकून पडतो आणि खऱ्या अर्थानं खरा इतिहास लक्षात घेत नाही, वर्तमानाकडे दुर्लक्ष करतो. आपण सुटू पण आपली पुढची पिढी यात भरडली जाईल. त्यामुळं खऱ्या अर्थानं हिंदुत्व समजून घ्या असं आज आवाहन करतो. धन्यवाद. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ आणि त्यांच्या जोडीला स्वातंत्र्यवीर सावरकर सामाजिक संघटना, ज्यांच्या अनेक शाखा महाराष्ट्रभर भारतभर आहेत, या दोन्ही संघटनांनी अत्यंत उत्साहामध्ये अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं इथे या सोहळ्याची आखणी केली, योजना केली. त्याबद्दल त्या सगळ्या त्यांच्या पदाधिकाऱ्यांचे जे श्रम आहे त्याचं मी मनापासून कौतुक करतो आणि त्यांना पुढच्या सगळ्या कार्यक्रमासाठी मनस्वी शुभकामना देतो.
हिंदुत्व नावाच्या निबंधाचा शेवट करताना सावरकरांनी एके ठिकाणी असा उल्लेख केला, ते म्हणाले, विंचू देव्हाऱ्यासी आला, देवपूजा नावडे त्याला. आपण जर देवपूजा करत असू आणि त्या देवपूजेच्या ठिकाणी समजा एखादा विंचू आला, विंचू देव्हाऱ्यासी आला, देवपूजा नावडे त्याला, तेथे पैजाराचे काम. अशा ठिकाणी शस्त्र हाती घेतलं पाहिजे. विंचू देव्हाऱ्यासी आला, देवपूजा नावडे त्याला, तेथे पैजाराचे काम, अधमासी तो अधम. म्हणून जितकी आपल्याला आपल्या स्वधर्माची ओळख असणं आवश्यक आहे, तितकीच आजच्या काळात परधर्माची सुद्धा आवश्यक ओळख असणं आवश्यक आहे. कारण आपल्याकडे सांगितलंय परधर्मो भयावह. दुर्दैव आज हे की आम्ही आम्हाला स्वधर्माची सुद्धा ओळख करून देत नाही, परधर्म तर राहिला बाजूला. म्हणून मी परधर्माकडून स्वधर्माकडे येतो. तर इस्लाममध्ये असं सांगितलंय की जगाची विभागणी दोन विभागांमध्ये, एक आहे दारुल इस्लाम आणि दुसरं दारुल अरब. आणि या जगात जो व्यक्ती त्या इस्लाम धर्मामध्ये जन्म घेतो त्या व्यक्तीचं आद्य कर्तव्य जर कुठलं असेल तर ते आद्य कर्तव्य आहे हे जे दारुल अरब नावाचं जग आहे त्याचं रूपांतर दारुल इस्लाम मध्ये करायचं. तो जन्माला येतो आणि जन्माला आल्यापासनं वयाच्या तिसऱ्या चौथ्या वर्षांपासनं त्याला मदरसा नावाच्या एका गोष्टीमध्ये पाठवलं जातं आणि तिथे त्याच्या संपूर्ण आयुष्याच्या शिक्षणाचा प्रारंभ होतो. त्याच्या अगदी विरुद्ध तुमच्या हिंदू धर्मात जन्माला आलेलं तीन चार वर्षांचं मूल आणि आता मी जे सांगतोय ते इस्लाम धर्मात जन्माला आलेलं तीन चार वर्षांचं मूल, याचा विचार करा. आणि ते मूल जेव्हा वाढत जातं वाढत जातं वाढत जातं, त्याला चौथ्या वर्षांपासून शिकवलं जातं. आपण सर्वसाधारणपणे असं लिहितो, ती मंडळी असं लिहितो.
त्याला हे शिकवलं जातं की हे जग म्हणजे दारुल अरब आहे आणि या जगाचं दारुल इस्लाममध्ये जर तुम्हाला रूपांतर करायचं असेल तर ते रूपांतर करण्यासाठी जी गोष्ट तुम्हाला करावी लागते ती गोष्ट आहे जिहाद. आणि हा जिहाद करून दारुल इस्लाममध्ये जगाचं रूपांतर करण्यासाठीचे दोन मार्ग आहेत. ही जी दोन अडीचशे माणसं माझ्या समोर बसलेली आहेत ती सगळी माणसं त्यांच्या दृष्टीने काफर आहेत. आणि मग त्या जगाचं जर दारुल इस्लाममध्ये रूपांतर करायचं असेल तर त्याचे दोन मार्ग. त्यातला पहिला म्हणजे काफरांना धर्मांतरित करून घेणं, म्हणजे काफरांना एकतर आपल्या धर्मात ओढून घेणं, जे या देशामध्ये आठशे वर्ष सातत्यानं सुरू होतं. आणि त्याच्याबद्दल आमच्या रामदास स्वामींनी लिहिलंय, किती गुजरिणी ब्राह्मणी भ्रष्टविल्या, किती शामुखी जाहजी फाकविल्या, किती एक देशांतरी त्या विकिल्या, किती सुंदरा हाल होवोनी मेल्या, जे आठशे वर्ष या देशात सुरू होतं सातत्यानं. आणि त्यातला दुसरा मार्ग असा की जर तुम्ही धर्मांतरित व्हायला तयार नसाल, म्हणजे तलवारीच्या टोकावरती तुम्ही धर्मांतरित होणार नसाल, तर मग तुमची गर्दन छाटायची आणि तुम्हाला या जगातनं संपवायचं, म्हणजे काफरांना धर्मांतरित करून त्यांची संख्या कमी करायची. किंवा त्याचा दुसरा मार्ग असा आहे, काफरांना मारून काफरांची संख्या कमी केली की मग आपली संख्या वाढेल आणि या जगाचं रूपांतर दारुल इस्लाममध्ये होईल. आता हे सांगण्याचं कारण असं आहे की हे सगळं करणारा जो आहे, जगाचं रूपांतर दारुल इस्लाममध्ये करण्यासाठी जो लढतो, जो भांडतो, जो झुंजतो आणि झुंजता झुंजता ज्याला वीरगती प्राप्त होते त्याला इस्लाम आणि शरीयतनुसार शहीद असं म्हटलं. आणि आपण सगळेजण सर्रास शहीद हा शब्द आपल्या सीमेवरती जी माणसं वीरगती प्राप्त होतात अशांच्या वीरगतीबद्दल वापरत असतो. ती माणसं कुठल्या एका दारुल इस्लामसाठी आपला जीव देतात का हो? ती माणसं या जगाचं रूपांतर कुठल्या तरी एकाच धर्मामध्ये व्हावं आणि कुणातरी मारून टाकावं म्हणून देतात का हो? आपण हिंदू इतके इतके नासमज आहोत असं मी म्हणेन, आपल्याला माहितीच नाही. आपण सर्रास शहीद हा शब्द वापरतो. अनेक टी व्ही माध्यमांचे प्रतिनिधी सुद्धा शहीद म्हणतात. शहीद नाही, ती माणसं इस्लामसाठी हे जग सोडून गेलेली नाहीत. ती माणसं त्यांच्या देशासाठी, त्यांच्या मातृभूमीसाठी हे जग सोडून गेलेली आहेत. त्यामुळं त्यांना शहीद न म्हणता आपण सगळ्यांनी हुतात्मा म्हटलं पाहिजे. हुतात्मा, ते हौतात्म्य आहे आणि ते हौतात्म्याचं प्रतीक आहे, म्हणून त्यांना आपण हुतात्मा म्हटलं पाहिजे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.